शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही बघत असाल सध्या तुरीची जे कंडिशन आहे ना, आता शेंगा लागायला सुरुवात झाली आणि फुलं सुद्धा आपल्या तुरीला चांगल्या पद्धतीचं आहे. तर अशा वेळेस बरेचसे शेतकरी जे काही अळी नियंत्रणासाठी औषध घेत असतात ना, त्यामध्ये थोडीशी ते गडबड करत असतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये टॉपचे काही कीटकनाशकं किंवा अळीनाशकं सांगतो, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचे जे काही तूर पिकामध्ये फुलं आहे ना, ते सुद्धा करपणार नाही आणि जे काही शेंगे वगैरे जे काही अळीचा प्रादुर्भाव दिसतो आहे ना, तो सगळ्या सगळ्या क्लिअर झालेला पाहायला मिळेल. असे काही निवडक मी तुम्हाला 5 कीटकनाशकं सांगतो, ज्यांचा वापर तुम्ही करून चांगल्या पद्धतीनं अळीचं नियंत्रण करू शकता विदाऊट फुल करपल्यानं. म्हणजे काय होतं ना, कधी-कधी आपण जे काही तुम्ही गॅस पॉइझन वगैरे वापरत असताना त्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये फुल करपण्याची शक्यता आपल्याला दाट पाहायला मिळते आणि अशा वेळेस नक्कीच आपलं उत्पादन सुद्धा कमी होऊ शकते. जरी आपल्याला नियंत्रण मिळालं, तर जर फुल करपला तर फुल पूर्णच्या पूर्ण गळून जात असतं शेतकरी मित्रांनो. म्हणून तुम्ही काळजी घेत चला. गॅस पॉइझनचा वापर शक्यतो या सिच्युएशनला नक्कीच टाळायचा आहे. म्हणून तुम्हाला त्याचे अल्टरनेट मी तुम्हाला सांगतो, ज्यामध्ये तुम्ही वापर करत असताना चांगले मॉलिक्यूल सांगतो, जे तुम्हाला म्हणजे चांगले रिझल्ट देतील. ज्यामध्ये तुम्हाला वापर करत असताना तुम्ही बायर कंपनीचं वायगो नावाचं एक प्रोडक्ट पाहायला मिळते. त्याचा वापर तुम्ही 10 ml प्रतिपंपाला करून फवारणी करू शकता. त्याचे रिझल्ट खूप चांगले आहे आणि त्या प्रोडक्टच्या वापरामुळे तुमच्या पिकामध्ये फुलही करपणार नाही. दुसरं म्हणजे यामध्ये तुम्ही अँप्लिगो या कीटकनाशकाचा वापर करू शकता. अँप्लिगोचे रिझल्ट सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे आले आहे. याचा वापर सुद्धा तुम्हाला 15 लिटरसाठी 10 ml या पद्धतीनं करायचा आहे. यामध्ये तिसरं टेक्निकल सांगतो शेतकरी मित्रांनो. तिसऱ्यामध्ये तुम्ही जे काही बॅराझाईड नावाचं कीटकनाशक येत असते अदामा कंपनीचं, ज्यामध्ये नोवालुरॉन आणि इमॅमॅक्टिनचं कॉम्बिनेशन आहे. याचा वापर तुम्हाला 35 ml प्रति पंपासाठी करून फवारणी करायची आहे. त्याची सुद्धा रिझल्ट खूप चांगल्या शेतकऱ्यांना आलेले आहे. चौथं इथे तुम्ही जे काही टेक्निकल फेनस क्विक नावाचं येत असतं, फेनस क्विकचे रिझल्ट सुद्धा खूप चांगले आहे. हे सध्याची जे कंडिशन आहे ना, यावेळेस तुम्ही फेनस क्विकचा तिकडे नक्कीच वापर करू शकता आणि चांगल्या पद्धतीनं अळीचं नियंत्रण करू शकता. शेवटी पाचवं एक कोराजन आहे. कोराजन बरेचसे शेतकरी मारत असतात, म्हणून मी याला लिस्टमध्ये घेतलेला आहे. फुल करपण्याची शक्यता म्हणतात शेतकरी की याच्यामुळे फुल करपते, पण पाहिजे त्या पद्धतीने याचे फुल करपत नाही शेतकरी मित्रांनो. फक्त मारण्याची वेळ आणि पद्धत आपली योग्य असली पाहिजे. तर तुम्ही पाचवं टेक्निकल आहे कोराजन, याचा वापर तुम्ही 6 ml प्रतिपंपाला घेऊन फवारणी करून चांगल्या पद्धतीनं तूरमध्ये जे काही अळी आहे तिचं नियंत्रण करू शकता. हे जे मी टेक्निकल सांगितलेलं नाही, हे चांगले टेक्निकल आहे, शेतकऱ्यांच्या अनुभवातले टेक्निकल आहे आणि बरेचसे शेतकरी ज्यावेळेस तूर 50% जास्त फुलावर असते ना, त्यावेळेस या टेक्निकलचा वापर करत असतात. या टेक्निकलचा वापर केल्यामुळे तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. जे काही गॅस पॉइझन तुम्हाला वाटते ना, पेंडामिथिलिन प्लस इमॅमॅक्टिन, खूप सारे कॉम्बिनेशन आहे, खूप सारे टेक्निकल आहे, यांना तुम्ही नक्कीच इकडे स्किप केलं पाहिजे. याऐवजी तुम्ही हे जे मी तुम्हाला सांगितले ना 5, यामध्ये मी एक पुन्हा ॲड ऑन करतो, ज्यामध्ये तुम्ही इव्हिसेंटचा वापर करू शकता. इव्हिसेंट सुद्धा खूप चांगलं काम करत असते तूर या पिकावर, तर तुम्ही त्याचा वापर सुद्धा करून चांगल्या पद्धतीनं तुरीचं जे काही अळी आहे तिचं नियंत्रण करू शकता. आणि अशाच माहितीसाठी आम्हाला फॉलो सुद्धा नक्कीच करू शकता. धन्यवाद.